आमचे ज्येष्ठ मंत्री रत्नागिरीचे पालकमंत्री शिवसेनेचे नेते सन्मान्य उदय सामंतजी आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंतजी सन्मान्य साळवीजी उपस्थित असलेले आमचे फिशरीजचे कमिशनर तावडेजी कॉर्पोरेशनचे प्रमुख आमचे फाटक उपस्थित असलेले आमच्या फिशरीज सर्व अधिकारी भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते सहकारी उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र आज आपण सर्वजण मिरगरवाडा त्या विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आज आपण इथे उपस्थित आहोत मी सर्वप्रथम आमच्या खात्याच्या वतीने आदरणीय उदय मनापासून आभार माने आज इथे आमच्या विनंतीचा मान ठेवून ते इथे आले इथले स्थानिक आमदार असले तरी त्यांनी नेहमीच या मिरकर वाड्याचा विकास झाला पाहिजे अशी त्यांची सातत्याने भूमिका असली आतापर्यंत होती आणि म्हणून आज ह्या विकास कामाच्या सुरुवातीला ते आवर्जून इथे उपस्थित राहून कामाला शुभेच्छा देण्यासाठी जे आलेले आहेत ते मी माझ्या वतीने माझ्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार माने बांधवानो आजचा हा कार्यक्रम काही अर्थाने फार महत्वाचा आहे जेव्हा आम्ही या महायुतीच्या सरकारमध्ये मी वत्स व्यवसाय व बंदर खात्याचे मंत्रीपदाची शपथ घेतली किंवा जबाबदारी घेतली तेव्हाच आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजित दादा आम्ही सगळ्या जणांनी सरकार म्हणून आपल्या किनारपट्टीचा विकास कसा झाला पाहिजे किनारपट्टीवर राहणाऱ्या सर्वच मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये आर्थिक समृद्धी कशी आली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उतरायला ठरवलेली होती त्याचमध्ये आपला ह्या मिरकर वाड्याचा विकास हा आमच्यासाठी अतिशय महत्वाचा होता जेव्हा आम्ही ह्या मिरकर वाड्याकडे जेव्हा निधी आमच्याकडे प्राप्त झाली तेव्हा आमच्या समोर इकडच्या असलेल्या अतिक्रमणाचा मुद्दा आमच्या समोर आला जेव्हा अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा मला याची जाणीव आहे लोकांना त्याबद्दल निर्माण तेव्हा आमच्या पोटावर लोक का पोटा लो विशिष्ट काही एका वर्गाला लोक टार्गेट करतायत का असे असंख्य विषय त्या नजरेसमोर आले पण बांधवान आपल्या सगळ्या जणांना मी आवर्जून सांगेल आमच्यासाठी मिरकरवाड्याचा विकास हाच महत्वाचा असल्यामुळे आम्ही कडू असला तरी पण तो निर्णय आम्हाला घ्यायला लागला आणि त्याचमुळे आज हे परिसरामध्ये आपण आजूबाजूला हे जे वातावरण आपण पाहू शकतो हे सरकार महायुतीचं आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका स्पष्ट आहे आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते राष्ट्र स्वयं संघाच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते ज्यांच्यासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे जो व्यक्ती ह्या देशाला आपला राष्ट्र समजतो या तिरंग्याला आपला झेंडा समजतो आणि आमच्या बरोबर भारत माताची जय म्हणतो त्याचा विकास आम्ही नक्की करणार ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्या दृष्टिकोनातून चालण्याचं काम आम्ही आतापर्यंत केलेलं आहे आम्ही भारत माता की जय म्हणणाऱ्या व्यक्तीला खांद्याला खांदा लावून उभा राहतो आणि सर जुदा म्हणणारा कुठला व्यक्ती असेल तर त्याला आम्ही सोडत नाही हेच आमच्या हिंदुत्वादी सरकारची भूमिका आहे आणि म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून ठरवलं ते ह्या भागाचा विकास आम्हाला करायचा असेल तर आलेली जी प्राप्त निधी आहे त्या दुसऱ्या टप्प्याची निमित्ताने आता तुम्ही जसं आमच्या तुम्हाला सांगितलं की तुम्ही बघा ऑप्शन हॉल पासून कंपाऊंड हॉल पासून प्रशासन प्रशासकीय इमारत अशा प्रत्येक बाबी आपल्याला इथे उपलब्ध राहणार आहे जेणेकरून मिरकर वाड्याला खरा अर्थाने जी आपल्याला आर्थिक समृद्धी चिंबवण चालना इथे द्यायची असेल तर ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये निधी खर्च करणं अति गरजेचं कर होत उदयजींना सांगेन की ह्या इकडे सक्षमीकरणासाठी पण आपण मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करून ठेवलेली आहे काही इकडचा भाग खचत चाललेला आहे आपल्या इकडच्या मच्छीमारांना तिथे किती वर्ष ते वापरू शकतील अशा पद्धतीचा प्रश्न चिन्ह निर्माण झालेला होता कारण का तो अतिशय नाजूक होत चालला होता म्हणून आज जसा आपण ह्या विकासाचे भूमिपूजन करण्याच्या निमित्ताने जमलो आहे मी तुम्हाला प्रत्येकाला जे जे ह्या मिरकर वाड्यामध्ये येऊन व्यवसाय करतात किंवा आपला धंदा करतात मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो की ह्या सरकारच्या माध्यमातून तुमचं भविष्यात घडण्याचं काम निश्चित पद्धतीने होईल हा विश्वास तुम्हाला प्रत्येकाला मी देतो या निमित्ताने आवर्जून मी उदयजींचा आम्ही आभार मानि जेव्हा आम्ही अशा पद्धतीची कारवाई करायची ठरवली त्यांनी भूमिका घेतली नितेश कोणा नितेशजी कोणावर अन्याय होऊ देऊ नका विकास निश्चित पद्धतीने करू पण अन्याय व्हायला होता कामा नये आणि म्हणून त्यांच्याबरोबर राहून त्यांचं सहकार्य घेऊन पोलिसांच्या आमच्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन आम्ही तेव्हा अतिशय शांत पद्धतीने आपण इथे ही जागा मोकळी करून घेतली आणि या पुढचा विकास जेव्हा आपण प्रत्येक जण आपल्या नजरेने पाहत आपल्याला विश्वास वाटेल की आम्ही जे काय पाऊल उचललं होतं ते आपल्या सगळ्यांच्या हितासाठीच होतं आपल्या सगळ्यांचं भविष्य घडवण्यासाठीच होतं आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगेन आमच्या फाटकजींनी उल्लेख केला की अठरा महिन्याचं काम आम्ही बारा महिन्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू फाटक साहेब प्रयत्न हा शब्द आमच्या मध्ये नाही बारा महिने म्हणजे बारा महिने जेणेकरून आता गाडीतून उतरल्या उतरल्या उदयजीने सांगितलं त्या दुसरा टप्पा ठीक आहे तिसऱ्या टप्प्याचे पण पैसे तयार ठेवा म्हणून एक लक्षात घ्यावा पालकमंत्र्यांचं आपल्यावर लक्ष आहे बारा ते तेरा महिने लावले तर उगाचं माझे तेरा वाढायची वेळ येईल अशी काही वेळ करून येऊ नका आणि म्हणून विकास करायचा असेल तर वेळच करू आणि क्वालिटीचं करू एवढंच या निमित्ताने मी सांगतो परत एकदा आपण जे मोठ्या संख्येने ते जमलात आपल्या सगळ्या जणांच्या मनापासून आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराज